शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश देत अवघ्या बहुजन समाजाला दिशा देण्याचं महत्त्वपूर्ण काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं, असे उद्गार दूधगंगा विद्यालय कागलचे ज्येष्ठ शिक्षक तानाजी पाटील यांनी काढले. ते विद्यालयात डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी प्रतिमेचं पूजन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. ते पुढे म्हणाले, संपूर्ण देशाचा, देशातील संपूर्ण लोकांच्या उद्धाराचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर केला, म्हणून त्यांना आपण देशाचे महान नेते म्हणून समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी तयार केलेलं संविधान फक्त भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला कायद्याचं ज्ञान देतं. यावेळी संविधान प्रास्ताविकेचं वाचन करण्यात आलं. आजच्या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शाळेतील सहाय्यक शिक्षक संग्रामसिंह यादव, विशाल तांबे, नाथा चव्हाण यांच्यासह तानाजी रानगे, शर्वरी शेळके, साक्षी मुचुंडी, अमृता कोरवी, प्रांजल कवाळे, दुर्वा चौगुले राऊत या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आराध्या गाडेकर व रुपल कारंडे हिने केलं, तर उपस्थितांचे आभार वरद शेवाळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.